या सर्व गोष्टी जर फेल होत असतील आणि तरी तुमचा इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला भेट द्या. तर हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध झालेले आहेत आणि शीघ्रपतनावर परमनंट उपचारासाठी हे फिलर नक्कीच तुम्हाला मदत करू शकतात आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं बेटर करण्यासाठी किंवा बेडरूमचा परफॉर्मन्स वाढवण्यासाठी किंवा मल्टिपल ऑर्गॅझम तुमच्या पार्टनरला देण्यासाठी नक्कीच या फिलरचा तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट करून घेऊ शकता. नमस्कार मित्रांनो, शीघ्रपतनासाठी मी भरपूर व्हिडिओ तुमच्यासाठी बनवलेले आहेत. बऱ्याच व्हिडिओमधून तुम्हाला मी सायंटिफिक इन्फॉर्मेशन दिली आहे, किगल एक्झरसाइजबद्दल इन्फॉर्मेशन दिली आहे, त्यावर कोणते कोणते औषधी उपलब्ध आहे त्याच्याबद्दल पण तुम्हाला मी कल्पना दिली आहे आणि घरच्या घरी तुम्ही काय करू शकता त्याच्या सर्व विषयी मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून न काही ना काही तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. पण आजचा जो आपला व्हिडिओ असा आहे की सर्व गोष्टी करून, जे की मी तुम्हाला व्हिडिओमधून सांगून, ज्या सर्व गोष्टी करून जर तरी तरी तुमच्या इजॅक्युलेशनवर कंट्रोल होत नसेल, खूपच अर्ली इजॅक्युलेशन होत असेल, तर त्यासाठी आमच्या क्लिनिकमध्ये अत्याधुनिक उपचार पद्धती कोणती आहे त्याच्याविषयी आज आपण मी तुम्हाला इन शॉर्ट सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्यासाठी आज मी प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे आणि खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण माझ्या नॉलेजचा काही ना काही बेनिफिट करून द्या. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की Shigrapatan सगळ्या गोष्टी करून पण जर कंट्रोल होत नसेल तर आजच्या स्थितीमध्ये एकविसाव्या शतकामध्ये आमच्याकडं अत्याधुनिक उपचारासाठी काही फिलर्स आलेले आहेत. ह्या फिलरमुळं काय होतं की आपली डॉर्सल पेनाईल नर्व जी असते ती थोडीशी बोथट होऊन जाते आणि त्याच्यामुळं आपली जे खूप म्हणजे सेन्सिटिव्ह वाढलेली असते, ग्लान्स पेनिस खूप सेन्सिटिव्ह पार्ट आहे, तुम्हाला माहीत आहे, तर ग्लान्स पेनिसची सेन्सिटिव्हिटी कमी करण्यासाठी हे डॉर्सल पेनाईल ब्लॉक किंवा न्यूरोलॉजिकल ब्लॉक जी थेरपी आम्ही काही फिलर देऊन आम्ही करतो, तर ते फिलर आज माझ्या क्लिनिकला उपलब्ध झालेले आहे. जर तुम्हाला कोणत्याही सर्व सर्व प्रकारच्या म्हणजे किगल एक्झरसाइज करून किंवा डिले स्प्रे वापरून किंवा अजून काही इतकं म्हणजे औषधी घेऊन जर तुम्हाला शीघ्रपतनावर जर प्रॉपर ट्रीटमेंट होत नसेल आणि तरी तुम्ही म्हणजे तू शीघ्रपतनामुळे तुमच्या पार्टनरला तुम्ही प्लेजर देऊ शकत नाही किंवा ऑर्गॅझम देऊ शकत नाही, तर त्यासाठी तुम्ही केव्हाही माझ्या आशाकिरण क्लिनिकला येथे येथे येऊन स्वतः मी ते फिलर द्यायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, तर तुम्हाला हे जर फिलर पाहिजे असतील तर हे माझ्या क्लिनिकला उपलब्ध झालेले आहेत आणि शीघ्रपतनावर परमनंट उपचारासाठी हे फिलर नक्कीच तुम्हाला मदत करू शकतात आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं बेटर करण्यासाठी किंवा बेडरूमचा परफॉर्मन्स वाढवण्यासाठी किंवा मल्टिपल ऑर्गॅझम तुमच्या पार्टनरला देण्यासाठी नक्कीच या फिलरचा तुम्ही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट करून घेऊ शकता. पण त्यासाठी तुम्हाला माझ्या क्लिनिकमध्ये येणं गरजेचं आहे आणि प्रॉपर हिस्ट्री घेऊन सर्वप्रथम मी तुम्हाला काउन्सिलिंगद्वारा प्रयत्न करतो.
त्यानंतर काही औषधी किंवा काही डिले स्प्रे किंवा काही कंडम द्यायचा प्रयत्न करतो किंवा काही व्हायब्रेटिंग रिंग द्यायचा प्रयत्न करतो. या सर्व गोष्टी जर फेल होत असतील आणि तरी तुमचा इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नसेल तर नक्कीच माझ्या क्लिनिकला भेट द्या. तर या फिलर जे माझ्याकडे जे फिलर आलेले आहेत, जे डॉर्सल पेनाईल नर्वला ब्लॉक करतात आणि आपली सेन्सिटिव्हिटी कमी करून आपल्याला जास्त वेळ देण्यासाठी मदत करतात, तर त्याचा नक्कीच उपयोग करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.